Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेदरम्यान आज दुपारच्या सत्रात वर्षा विश्वास मंडळ आणि झुंजार क्लब संघातील सामना वर्षा विश्वास संघानं एक शून्य गोलनं जिंकला. सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ आणि संध्यामठ संघातील सामन्यात खंडोबा संघानं दोन एक गोलनं विजय मिळवला. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत आज दुपारच्या सत्रातील पहिल्या सामन्यात वर्षा विश्वास तरुण मंडळानं झुंजार क्लबचा एक विरुद्ध शून्य गोलनं पराभव केला. वर्षा विश्वासच्या अनिरुद्ध सावंतनं सामन्याच्या एकोणीसाव्या मिनिटाला गोल नोंदवत एक शून्य अशी आघाडी घेतली. या गोलची परतफेड करण्यासाठी झुंजारकडून निखिल डकरे, अक्षय शिंदे, करणसिंह पाटील यांनी प्रयत्न केले. अखेर वर्षा विश्वास तरुण मंडळानं एक शून्य गोलनं हा सामना जिंकला. सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ अ आणि संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात सामना रंगला. सुरुवातीपासून या सामन्यावर खंडोबा संघाचं वर्चस्व राहिलं. सामन्याच्या पाचव्या मिनिटाला शुभा घोषनं गोल करत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी संध्यामठकडून कपिल शिंदे, दिग्विजय बसगरे, एलॉन शर्मा, ओंकार केरलेकर, सिद्धेश साठे, यश जांभळे यांनी चढाया केल्या. सामन्याच्या एकोणतीसाव्या मिनिटाला कपिल शिंदेनं गोल करत संघाला एक एक अशा बरोबरीत आणलं. उत्तरार्धात खंडोबाकडून दिग्विजय असणेकर, पृथ्वीराज साळोखे, सिबिन, अवधूत पाटोळे, रोहित जाधव, रोहन आडनाईक यांनी आक्रमणं केली, ती फोल ठरली. सामन्याच्या एक्क्याऐंशीव्या मिनिटाला खंडोबाकडून शुभा घोषनं मारलेला फटका गोलपोस्टला धडकून माघारी आला. त्या गोंधळात संध्यामठच्या प्रदीप पाटील यानं चेंडू हाताळला, त्यामुळं पंचांनी प्रदीप पाटील याला रेड कार्ड देत मैदानाबाहेर काढलं. परिणामी खंडोबा संघाला पेनल्टी बहाल केली. मिळालेल्या संधीचा लाभ उठवत खंडोबाच्या शुभा घोषनं पेनल्टी स्ट्रोकवर गोल नोंदवत संघाला दोन एक गोलची आघाडी मिळवून दिली. गोलची परतफेड करण्यासाठी संध्या मठकडून वारंवार आक्रमक चढाया झाल्या, पण यश मिळालं नसल्यानं हा सामना खंडोबा संघानं जिंकला.